कैलासवासी बारकुशेठ जनाजी भाईक यांच्या दशक्रिया विधीला जमला हजारोंचा जनसागर. मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही म्हण आज सत्यात उतरताना पाहायला मिळाली. काटाळवेढेसारख्या दुर्गम व पठार भागात जन्म झालेले बारकुशेठ भाईक हे जुनी मॅट्रिक पास असून नोकरीच्या शोधात न राहता एकत्र कुटुंबात राहून आपल्या गावासाठी काय करता येईल या भावनेने काम करत राहिले. काटाळवेढे गावचं सरपंचपद भूषवलं, गावाला भौतिक सुविधा मिळवून दिल्या, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं. एक मुलगा शिक्षक, एक मुलगा LICमध्ये अधिकारी व एक शेतीनिष्ठ, हे सगळं करत असताना नातेवाईकांच्या प्रत्येक सुखदुःखात बारकुशेठ हजर असून त्याचा प्रत्यय आज त्यांच्या दशक्रियेत दिसून आलेला पाहायला मिळतो. हा इतका मोठा समाज, अंत्यविधीलाही इतका मोठा समाज उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. आपल्या वडिलांचं कार्य असंच चालू ठेवण्याची जबाबदारी आता त्यांच्या मुलांवर आलेली पाहायला मिळते आहे. नातेवाईकांनी बारकुशेठच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला भव्य प्रवेशद्वार बांधण्याचं व काटाळवेढे स्मशानभूमीला प्रवचन ओटा बांधून देणार असल्याची घोषणा आज दशक्रिया विधीमध्ये करण्यात आली. तर भाईक परिवाराकडून आपल्या वडिलांना शिक्षणाची आवड असल्यामुळे आदर्श विद्यालय पळसपूरला 5,000 रुपये, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काटाळवेढेला 5,000 रुपये, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरवाडी 1,000 रुपये, दत्त मंदिर काटाळवेढे 1,000 रुपये, कुलस्वामी खंडेराया देवस्थान 1,000 रुपये अशी एकूण 13,000 रुपयाची रोख रक्कम बारकुशेठ भाईक यांच्या स्मरणार्थ या शैक्षणिक व देवालयांना देण्यात आली. माणूस किती जगला यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं असतं. जो चांगला जगतो समाज त्यालाच जमतो, हे आज आपल्याला काटाळवेढेमध्ये पाहायला मिळालं. बारकुशेठ भाईक यांच्या दशक्रिया विधीसाठी शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे, पारनेरचे विद्यमान आमदार काशीनाथ दातेसर, खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक अण्णा लंके, नाशिक परिक्षेत्र पोलीस महासंचालक BG Shegar साहेब, पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार साहेब, पुणे जिल्हा परिषदेचे निवृत्त CO Prabhakar Gawade साहेब, जिल्हा परिषद अहमदनगरचे माजी उपाध्यक्ष सुजितजी झावरे, मधुकर शेठ उचाळे, अरुणाताई घोडे, निघोजचे सरपंच सचिन वराळ यांच्यासह अनेक दिग्गजांनी हजेरी राहून बारकुशेठ भाईक यांना श्रद्धांजलीही समर्पित केली. भाईक परिवाराच्या वतीने दुखवटा फेडणे अन्नदान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित नागरिकांनी बारकुशेठना श्रद्धांजली अर्पण व्हावी म्हणून यथेच्छ भोजनाचा लाभही घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवराज भाईक सर यांनी केले तर आभार बाजीराव भाईक सर यांनी मानले. काटाळवेढे गावाला आज मोठा जनसमुदाय पाहायला मिळाला याची चर्चा मात्र माणसं करत करत मार्गस्थ झाले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, काटाळवेढे.
थोड्या वेळाने काय पण जेवण केल्याशिवाय कुणीही जायचं नाही. बाटली फक्त आपली.
जे व्यंकटी सांडो तया संकरणी रती वाढो भूता महेंद्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो ईश्वर स्वधर्म सूर्य पावो जो जे वंचित तो ते लावो प्राणी जात भविष्यत सकल मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आनवर्त भूमंडळे भेटो दया बोधा चला कल्पतरुचे आरो चेतना चिंतामणीचे गाव बोलते जयार्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सदाई सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होन तिन्ही लोकी भजितो आदि पुरुषी अखंडित आणि ग्रंथ उपजीवे विशेष लोकिये द्रष्टा द्रष्ट वैद्य भावेजी हेत मने श्री शेषराव हा होईल दान बसावो येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.